नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. तेव्हा आज बघा दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस, ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. त्या व्रताची आमच्याकडे बघा अशा प्रकारे तयारी चालली आहे, ती बघूया. तर मित्रांनो, आज असतो दिवसभर स्त्रियांचा उपवास. त्याच्यासाठी हा बघा फणसाची भाजीसाठी हा फणस फोडतोय. बघा असा फणस आम्ही फोडून घेतलाय. हा कापा फणस फोडलाय वाण वाटण्यासाठी, गरे जे लागतात त्याच्यासाठी हा कापा फणस फोडलाय. तर मित्रांनो हे बघा, त्याच्यासाठी लागणारी वाणासाठी ज्या वस्तू लागतात किंवा जी फळं लागतात ते मी अशा प्रकारे गोळा केल्यात. ही स्वतःच्या शेतातलीच आहेत बघा. अननस, पेरू, कापा फणस, ही काजूचे गर आणि केळी ही आमच्या स्वतःच्या बागेतल्याच सगळ्या वस्तू आहेत. हे बघा, हे अशाच पद्धतीनं सगळ्या गोळा केल्या आहेत. तर मंडळी, आजचे हे व्रत वटी पौर्णिमेला सर्वत्र केले जाते. विशेषतः कोकणात म्हणजे मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम स्त्रिया पार पाडतात. कार्यक्रमाची तयारी, वाणासाठी लागणारी फळे स्वतः गोळा करतात. मग दिवसभर उपवास करून प्रत्यक्ष वडाला जाऊन त्याची पूजा करणे, प्रदक्षिणा घालणे, प्रार्थना करून इतर महिलांना हळदी कुंकू लावणे व प्रत्येक घरी जाऊन सर्वांना वाण वाटणे हे सर्व प्रकार त्या करतात. ते आपण आता बघूया. आमचीसुद्धा आता ही घरातली तयारी आटपत आले, तेव्हा जाऊया आपण आणि तिथे जाऊन प्रत्यक्ष बघूया काय कसं काय कार्यक्रम करतात ते. तर हे बघा, अशा पद्धतीनं वाण तयार करतात. सर्व फळातलं एक एक प्रकार म्हणून वाण तयार करतात हे अशा पद्धतीनं. म्हणजे हे बघा, हे अशा पद्धतीनं वाण तयार केलं आहे. असे सर्व वाणं तयार केलेले आहेत बघा. तर मंडळी, आता आमच्या घरातली मंडळी अशी तयार झालेली आहे. आणखी आता ते चालले आहेत आणि आता वाडीतली सुद्धा महिला मंडळ येणार आहे. ते आता बघूया त्यांची तयारी झाली आहे काय.
हा चला चला आलो, चला येतो. बाकीचे गेली सर्व.
तर मंडळी बघा, अशी आता एक एकांची तयारी होत आहे, तशी एक एक महिला येते आहे. आता बघूया वाडीतल्या वरून सुद्धा महिला येणार आहेत, महिला मंडळ. तर बघूया झाली आहे काही तयारी त्यांची पण. आता एक एक महिलेची जशी तयारी होते तशी एक एक महिला येते खाली. तर बघूया अजून इतर महिला यायच्या आहेत वाडीतल्या. ते तीन चार जणी जमले आहेत इथे.
ओ मंदा.
सोनाली गाडी आली नाही
मंडळी बघा, आणखीन दोन महिला आल्या तयारी करून.
आलो काय गो? चला लवकर. चौका यावं तर वरती उभं. चौका यावं.
आईचा हात पकड. तिथे सावका सावका.
वाट डेंजर आहे गो. खाली पाठी येशील.
प्रथम सारवतो म्हण तिथे.
आधी झाड हा, नंतर सारूया.
हम्म.
हा, सारून झाला का रांगोळी घालूया, फुला वगैरे टाका, हळद पिंजर आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
धर धर.
आणि मला तांब्या दे.
वडस फेऱ्या मारायच्या.
तो वडात पाच फेऱ्या मारायला हवा, पाच जणांनी, पाच पाच जणांनी.
पाणी आहे, रांगोळी आहे.
मी कुठं करू?
अरे ह्या सोनू कधी आला? इथं करू,
इथं कर, इथं कर, इथं कर.
आमचं ताट दुसरा कुठं आहे?
तर मंडळी बघा, हे अशा पद्धतीने प्रत्येक महिलेला अशी पूजा करावी लागते. आधी सारवून वगैरे नंतर त्याच्यावर रांगोळी घालून पूजा करतात. असं प्रत्येक महिलेला करावं लागतं असं.
आपलं ताट तिकडं.
अनु तर ताट दे.
चला आता सर्वांनी पूजा करा, घंटी वाजवा, नैवेद्य दाखवा. चला फेऱ्या मारा पाच भोवते. शेवटची फेरी पाचवी मारलेली, आता पाच फेऱ्या पुऱ्या झाल्या.
पुढे या
सर्वांनी आता उभी राहायचं सर्वांनी.
मी हा खाली ठेवू काय? हा खाली ठेवू?
संगीता.
हे बघ, हा इकडे आहे.
आणि तांब्या कुठं आहे?
हा काय
बरे आहेत ना.
हा बरं.
तिकडनं.
तिकडून ये, तिथून ये. इथं काय हे करू नको, ओरडू नको काय.
आता वडाची पूजा झालेली आहे, तेव्हा आता घरोघरी जाणार आणि देवाला वाण ठेवणार आणि सगळ्यांनी वाण देव घरोघरी जाणार.
तर मंडळी, अशा प्रकारे वडाची पूजा वगैरे झालेली आहे. प्रार्थना करून आता महिला आपल्या घरी जाऊन देवाला वाण ठेवणार आणि त्याच्यानंतर परत वाडीत सगळ्या लोकांना वाण वाटणार, ते बघूया आपण. जरा म्हणता हात धर.
चौकात चौकात आता माझी आई बसली. बापरे.
मग आता हात पकड तिथून.
द्या. हा.
अशा पद्धतीने आता सर्व महिला वाडीतला आलेल्या आहेत आणि त्या अशा आपापल्या घरी जात आहेत. नंतर प्रत्येक महिला आपल्या देवाला वाण ठेवून परत वाडीत वाण वाटणार आहेत.
ही आली की तयार करून चला चला करू.
त्या दोघींनी त्या दोन घरात.
चला आता.
जरा बरा वाटतं.
एकदम गेले तर बरं वाटलं.
चला गो.
चला.
मी आता देवाला हे वाण ठेवलंय.
हे बघा, रिकामी हातानं वाण घेत नाहीत, असं फुल फुलाची पाकळी अशी ठेवावी लागते, अशी परंपरा आहे.
ओ आईनू, वाण घ्या.
या अशा पद्धतीनं महिला एकमेकांना वाण देतात. असं आता पूर्ण वाडीत जाऊन ते एकमेकांना वाण देणार. आणि हा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.